अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. कारण आता आता म्हणजे आपल्याला मी तुम्हाला सांगते की चार पाच दिवस राहिलेले आहे, म्हणजे पुढच्या बुधवारपासनं बुधवारी अमावस्या आहे आणि अमावस्याला आपला हा कार्तिक महिना जो आहे तो संपणार आहे आणि त्यानंतर चोवीस तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरुवात होता होत आहे आणि मार्गशीर्ष महिना हा आपल्या सर्व महिलांसाठी खूप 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 महत्त्वाचा दिवस असतो, महत्त्वाचा महिना असतो. कारण त्यातला जो गुरुवार असतो तो गुरुवार खूप महत्त्वाचा असतो, कारण ह्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण महालक्ष्मीची पूजा करतो आणि ह्या महालक्ष्मीचे मार्गशीर्षचे गुरुवार करण्यासाठी आपण वर्षभर वाट बघतो आणि वर्षभर वाट बघण्यानंतर आपण हे गुरुवार अगदी चांगल्या पद्धतीने साजरे करतो. तर ह्या वर्षी जर का तुमचे गुरुवार आहे, आता आता बघा काय होतं ना, दरवर्षी चार गुरुवार येतात, त्यातला एखादा गुरुवार जातो आणि चार गुरुवार तीन गुरुवार होतात. पण ह्या वेळेस कसं झालंय की पाच गुरुवार आलेले आहे आणि चार गुरुवार तुम्ही व्यवस्थित करू शकता. त्यातला एखादा गुरुवार झाला तरी म्हणजे काही हरकत नाही, किंवा कोणाकोणाचे तेही व्यवस्थित होऊन जातात, कोणाची काही म्हणजे अडचण येत नाही. आता त्यातल्या त्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आता कोणत्या दिवशी कोणता गुरुवार आहे हे तर आपण कॅलेंडरमध्ये बघूच या. त्याबरोबर कुठल्या दिवशीची विधी काय आहे किंवा कोणता योग्य व्यवस्थ कोणता योग व्यवस्थित आहे, त्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे त्याची संपूर्ण माहिती मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या बद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की ते जे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहे ते कोणत्या गुरुवारपासून सुरुवात होत आहे, आपल्याला किती गुरुवार करायचे आहेत आणि त्याची संपूर्ण माहिती, पूजा विधी वगैरे सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. अगदी थोडक्यात माहिती देणार आहे, तर लवकरात लवकर आपला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येत्या अशा अजून नवनवीन व्हिडिओजची माहिती तुम्हाला लवकरच मिळेल आणि आलेल्या व्हिडिओजची नोटिफिकेशन सुद्धा कळेल. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता येत्या चोवीस तारखेपासून आपला जो मार्गशीर्ष महिना आहे तो सुरुवात होत आहे. तर मार्गशीर्ष तुम्हाला मी ह्याबद्दलची थोडीशी माहिती सांग सांगते आधी की मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सर्व सर्व महिला जण मनोभावे व्रत करतात. आपल्याला हे माहिती आहे की महालक्ष्मीची कृपा, लक्ष्मी प्राप्ती आपल्यावर सदैव असावी, महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न असावी, त्याचबरोबर लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, आपल्याला कधीच कुठल्या संकटातनं आपल्याला म्हणजे संकटातनं आपण बाहेर पडावं, अशा रीतीने आपण महिला आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी सदैव काही ना काही करत असतो. तर त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असतात ते आपल्यासाठी खूप आवडते गुरुवार असतात. तर देवी महालक्ष्मीची पूजा आपण ह्या दिवशी करतो तर कुटुंबात सौख्य समाधान नांदावं आणि या इच्छेने आपण हे व्रत कितीही झालं तरी आपण त्या मनोभावाने करतो. तर ह्या व्रताच्या दिवशी घटस्थापन सुद्धा केलं जातं. घटस्थापन म्हणजे बघा, बरेचसे जण कळस मांडणी करतात, कळसाची मांडणी करतात. त्या दिवशी पूर्ण पूजाविधी जे आपण आहे कळस स्थापना करतो, सगळ्या गोष्टी करतो, त्या हिशोबाने आपण हे व्रत करतो. पूर्ण पूजाविधी आपण दरवर्षी आता पूजा मांडतो की तुम्हाला कळस मांडायचा आहे, विडा ठेवायचा आहे, देवीची पोथी मांडायची आहे, तिला आपल्याला एखादं लाल फळ, लाल फूल ह्याच्याने नैवेद्य दाखवायचा आहे. या सगळ्या गोष्टी जेवढं करू तेवढं कमी असतं. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावं लागतं, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर यावेळेस मार्गशीर्ष महिन्यात चोवीस नोव्हेंबर पासून तुम्हाला बघा हा योग सुरुवात होत आहे. तर पहिला गुरुवार जो आहे तो होतो आहे चोवीस नोव्हेंबरला. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तो आहे एक डिसेंबरला. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे आठ डिसेंबरला, म्हणजेच दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी. म्हणजे बघा, जर का तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर तुमचं गुरुचरित्राचं पारायणाचं उद्यापन सुद्धा आणि गुरुवार सुद्धा दोन्ही मिळून तुमचं खरंच खूप छान होईल त्या दिवशी. चौथा जो मार्गशीर्षचा गुरुवार आहे तो पंधरा डिसेंबरला होणार आहे आणि त्यानंतर पाचवा जो मार्गशीर्ष गुरुवार आहे तो आपला आहे बावीस डिसेंबरला. तर अशा पद्धतीने डिसेंबर महिन्यात आपल्याला व्यवस्थित मार्गशीर्ष महिन्याची आपल्याला गुरुवारची पूजा करायची आहे. आणि तुम्हाला जर का माहिती नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातच तुम्ही अनघा लक्ष्मीची पूजा सुद्धा सुरुवात करू शकता. अनघा लक्ष्मीचे जर का व्रत तुम्हाला करायचे असतील तर मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा महिना आहे. महालक्ष्मीची कृपा आपल्यावर ह्या या महिन्यात जास्ती व्यवस्थित सेवा केल्याने घडते आणि ह्याच महिन्यात अनघा लक्ष्मीचे व्रत जर का तुम्हाला करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने अनघा लक्ष्मीचे व्रत कसे करायचे, कधी सुरुवात करायची, शक्यतो मार्गशीर्ष महिन्यात करतात आणि जर मार्गशीर्ष महिन्यात नाही झालं तर माघ महिन्यात करतात. पण आता मार्गशीर्ष महिना येतोच आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातल्या अष्टमीच्या दिवशी, कृष्णाष्टमीच्या दिवशी, कालाष्टमीच्या दिवशीपासून तुम्ही दिवसापासून तुम्ही ते सुरुवात करू शकता. आता बघा, या महिन्यात, ह्या मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आलेले आहेत. तर या महिन्यात तुम्हाला मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही पाच गुरुवार व्यवस्थित व्रत करून उद्यापन केले तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. पण काही कारणास्तव तुमचा एखादा गुरुवार जरी झाला नाही तरी चार गुरुवार तुमचे ह्यावेळेस होणार आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमची जी पूजा विधी आहे ते व्यवस्थित करू शकता. शेवटच्या दिवशी तुम्हाला एखादी सवाशीण जेव घालायची आहे, सवाशीण ब्राह्मण सुद्धा जेव घालू शकता. अगदीच कोणी भेटलं नाही तर एखाद्या कन्याला सुद्धा जेव घालू शकता, पण सवाशीण आपल्याला भेटून जाते. तुमच्या मैत्रिणीला कुणालाही तुम्ही बोलवू शकता आणि त्या हिशोबाने तुम्ही जेव, आणि अगदी सगळ्यांना व्रत असेल, ज्याच्या त्याच्या घरात उद्यापन करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरात व्यवस्थित देवीला लक्ष्मीला नैवेद्य दाखवून सुद्धा व्यवस्थित तुमची जी पूजाविधी आहे, उद्यापन आहे ते करू शकता. उद्यापनाच्या वेळेस बरेचसे जण पाच बायकांना बोलवतात, नऊ बायकांना बोलवतात, सात बायकांना बोलवतात आणि त्यांना तो ती पुस्तक भेट देतात. म्हणजे की ते व्रत सगळ्यांनी करावं हे प्रेरित करण्यासाठी ते पुस्तक दिलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मार्गशीर्ष महिन्यातले जे चार गुरुवार आहेत, पाच गुरुवार आहेत ते करायचे आहे. आणि त्याचबरोबर भरपूर सेवा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, कमळगट्ट्याच्या माळा माळीवर तुम्हाला जप करायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः श्री. आणि त्याचबरोबर तुम्हाला गायत्री माता मंत्र जो आहे तो म्हणजे महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ह्या मंत्राचा सुद्धा सोळा वेळा जप करायचा आहे. ह्या गोष्टी करायला विसरू नका, नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही. हे पाच गुरुवार करून बघा, मार्गशीर्ष महिन्यात मनोभावे करा, तुमच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मार्गशीर्षचे गुरुवार करायचे आहे आणि त्याचबरोबर तुम्ही नक्कीच करून बघितल्याने तुम्हाला फरक जाणवेलच. तर ह्या पद्धतीने आजचा व्हिडिओ जो आहे मग तो इथे संपवते. कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर आजची जी ज्या व्हिडिओची माहिती आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी तुम्ही त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओज नक्कीच भेटतील. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.